मुंबईमध्ये माझे सर्व भा बंधू आणि भगिनीनो, आमचे सर्व लाडके भाऊ बहीण आणि मराठी माणसाची मला लई सहयोग मिळाला. मा मला मायनॉरिटीचे पण लई सहयोग मिळाला, उत्तर भारतीचा सहयोग आहेच आणि अन्य जेवढा ज- जातीचे लोक आहे, सर्व समाजाचे लोक आहे, सगळ्या लोकांचा आम्हाला सहयोग मिळाला आणि मी सर्वांबरोबर होतो. आणि यावर्षी मी ब- पाच हजार छत्री वाटप केली आणि अन्य वर्षी मी बुक वाटप करत होता आणि आजपर्यंत मी लोकांबरोबर राहणार आणि लोकांची सेवा करणार. और आजही ते अ, गणपतीच्या टायमाला आम्ही जो आहे डस्टबिन वाटप चालू केला आहे आणि ब- अडीच अडीच हजार डस्टबिन मी खेरवाडमध्ये वाटला आहे. आणखी हजार दोन हजार डस्टबिन आणून ते ग- गलिच्छ बस्तीचे कचडे कुडे बाहेर काढा आणि त्याला ते ज- जागा जागा फेकू नका, हे आम्ही कार्यक्रम चालू केलेला आहे.
ठीक है. इसके अलावा आप इच्छुक उम्मीदवार हैं, उसको लेके क्या कुछ कहना चाहेंगे? कांग्रेस पार्टी को लेके क्या कुछ कहना चाहेंगे? मराठीमधून चालू.
इच्छुक उमेदवार लय उमेदवार इच्छुक आहे. पार्टी ज्यांना पसंत करणार त्याचं काम बघणार. जनता कोणाला अ, सहयोग करायला तयार आहे त्याला तिकीट मिळायला पाहिजे. सगळ्यांच्या कामं आम्ही करायला पहिलंच केला होता, आज पण करायला तयार आहे. पण हे सीट फक्त काँग्रेस ल- लढून जिंकणार आणि कोणी लढून जिंकणार नाही.
अ, महाराष्ट्र सरकार ने तमाम सारी योजनाएं लाई है, लाडकी बहना, फलाना ढिकाना, तमाम चीजें हैं.
ते आता काय लाडकी बहना बहना आणला आहे, कल बुवा बहना आणणार, कल फुफा बहना आणणार, त्याचा काय उपयोग नाही. कामं करून दाखवा, गरीब गोल गोल माणसांच्या कामं करून दाखवा, तुम्हाला माणसं मानणार, मानणारी लोक आहे. पण गरिबांबरोबर दुर्व्यवहार करू नका, त्याला लाचलूच देऊ नका. लालच देऊन काय मिळणार आहे? जे ज्यांना जास्त पैसे देणार, लालच देणार, त्यांचा गला कापून वसूल करणार हो. जे गरीब माणसामध्ये निवडून जाणार ते गरिबांच्या दुःख सुख त्याला म- म- माहिती पडणार आणि तो बराबर गरिबांबरोबर राहणार, तरीच अ, महाराष्ट्राच्या मुंबईचा विकास होणार, नाही तर विकास होणार नाही.
आपको मौका मिलता है वहाँ से तो आप क्या करेंगे? तुम्ही निवडून आना तो काय करणार?
मी निवडून आलो तर पहिलं एकच काम करणार, गलीच बस्तीचा सुधार करणार, रोडचा सुधार करणार, जेवढा जेवढा ना नाली गटर ते सगळं आहे सगळं ज अ, करणार आणि पाणीची सुविधा देणार. अ, हे हे सगळं जे ते सत्यानाश झालेलं आहे. जसे आमच्याकडे नवपाडा आहे, बैरामपाडा आहे, गरीबनगर आहे, वि- वि- गोलीवार आहे और हुसेन टेकरी आहे, महाराष्ट्रनगर आहे, भारतनगर आहे, ते सगळेच ते लय घाण बस्ती झालेली आहे. त्याला कोण बघत नाही. फक्त वोट घ्यायला आले, जिंदाबाद मुर्दाबाद करायला येतो, पण जनताचं कोण ऐकायला तयार नाही. ते जनतेची सुख सोयी सगळं मी पुरा करणार. ते हॉस्पिटलचं काम आहे, स्कूलचं काम आहे, हे सगळं आम्ही करणार, सोडणार नाही. फक्त जनता आम्हाला निवडून आणलं पाहिजे आणि पार्टीचं लक्ष आमच्याबरोबर जा- आलं पाहिजे की आम्ही काम करू का, कार्य करू शकतो.
ते तुम्ही आ- आखिर में.
काय शुभेच्छा देणार गणपतीचा मुंबईवर मुंबई?
गणपती बाप्पाच्या हार्दिकपणाने आम्ही शुभेच्छा देतो आणि ग गणपती बाप्पांनी यावर्षी चांगला करावी आणि सगळ्यांच्या चांगला व्हावी अशी माझी शुभेच्छा आहे.
ठीक आहे.